किल्ला बाग तसेच सिद्धेश्वरचा जो आपला लेक फ्रंट आहे गणेश घाट बाजूचा आणि छत्रपती संभाजी तलाव जो आहे, जो तिथला बोटिंगचा एरिया आहे, तो परिसर नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार 21 दिवसासाठी हा भाग प्रतिबंधित आहे. मी डॉक्टर सतीश सुरेश चौगुले, पशुशल्य चिकित्सक, Solapur महानगरपालिका. H5N1 बाबत नोटिफिकेशन निघाल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयातून आम्हाला सर्वांना सूचना मिळाल्या आहेत. पशुसंवर्धन विभाग असेल किंवा Solapur महानगरपालिका असेल, बाकी जे शासनाचे अन्य विभाग आहेत, तर सर्वांना याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आम्ही आज सकाळी जे आपल्या इथे जिथे मृत कावळे आढळले होते त्या दोन्ही ठिकाणी आम्ही 2% सोडियम हायपोक्लोरेट आणि 2% पोटॅशियम परमँगनेट या द्रावणाचे फवारणी करून भाग निर्जंतुकीकरण केलेलं आहे. तसेच सदरील जो अलर्ट झोन डिक्लेअर करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये पण लोकांना येण्या जाण्यास प्रतिबंध, तसेच इतर प्राणी किंवा पक्ष्यांची वाहतुकीस बंदी घालण्याबाबत आदेश दिलेले आहेत. ही किल्ला बाग तसेच सिद्धेश्वरचा जो आपला लेक फ्रंट आहे गणेश घाट बाजूचा आणि जे आपलं कंबर तलाव, छत्रपती संभाजी तलाव जो आहे, तो जो तिथला बोटिंगचा एरिया आहे, तो परिसर आम्ही बंद करतो आहे आणि नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार 21 दिवसासाठी हा भाग प्रतिबंधित असेल. सद्यस्थितीत तरी घाबरण्यासारखं कारण नाही आहे. सध्या हा जो आढळले पॉझिटिव्ह केसेस आढळले हे कावळे वन्य पक्षी आहेत, कावळे आहेत, त्याच्यामध्ये आढळलेलं आहे. आता पशुसंवर्धन विभागामार्फत आज सकाळपासून सॅम्पलिंग झालेलं आहे. या एरियातलं 0 ते 1 किलोमीटरच्या एरियातलं सॅम्पलिंग करण्यात आलेलं आहे. ते सॅम्पल टेस्टिंगसाठी आम्ही पाठवत आहोत. फक्त लोकांना एकच आवाहन आहे की जे काही आता पशुजन्य पदार्थ आहेत, जसं अंडी असेल, मांस असेल, तर हे पूर्णपणे 100% प्रोसेस करून म्हणजे उकळून खाण्यात यावं. सद्यस्थितीत घाबरण्यासारखी कोणतीही घटना नाही आहे. तर बाकी आमच्या Solapur महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फतसुद्धा आम्ही जी चिकन विक्री दुकानं आहेत तिथल्या जे जे दुकानदार आहेत त्यांचे पण आम्ही जाऊन सर्वे करायला आम्ही टीम पाठवतो आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की कोणी आजारी होतं का याच्या आधी तिथे. तर या गोष्टींचा मागोवा घेण्यासाठी सुद्धा आम्ही तिथे तत्परतेने टीम पाठवतोय. हां, आतला किल्ला बागेचा आतला जिथे कावळे मृत पावले होते त्या परिसरात बंदी राहील.
Shine 100 cc down payment फक्त 9,999. विवो डाऊन पेमेंट फक्त 11,111 रुपये. अनेक स्पेशल ऑफर्स तसेच जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 रुपयांचा bonus. Kaizen Honda, head office, employment Chowk, Solapur. Mobile 9579622100. Branch office, Akkalkot road, Solapur. Mobile 7020345630.